आपण आता बुटाच्या दुकानात आलोय. कोणतं? डी एस डब्ल्यू मध्ये. आणि खूपच मोठं आहे दुकान बघा. फिरू उंच. चला आपल्यासाठी आपण शूज बघूया. आम्ही ब्रुकचे शूज बघायला आलोय. हो, किती मोठे पाहिलं. चला आपण आता ब्रुकचे शूज बघूया. चालू आहे ना, लॉक आहे या ठिकाणी, हे लॉक आहे, हे बघ. चला आपण आता चालून बघूया. हे बघा, आवडले? ऐका ना, हे बघा या ठिकाणी मी तुम्हाला एक गोष्ट दाखवणार आहे. आता आमच्या अमेरिकेमध्ये टेक्सासमध्ये खूप थंडी पडली आहे आणि या ठिकाणी हा माउंटन आहे ना, तर हा फ्रोझन झालाय. आम्ही आता ड्रायव्हिंग करून जात होतो पुढे, तर नील म्हणे नाही ते फ्रोझन नाहीये. तर म्हटलं चल पाच डॉलरची आपण बेट लावूया. पाच डॉलरची बेट लावली आम्ही आणि हे खरंच फ्रोझन आहे. आ! हे बघा किती सुंदर दिसतंय, बघितलं हे? हे बघा, मला पण खूप थंडी वाजते, पण हे बघा किती सुंदर आहे हा. आणि हे खरंच फ्रोझन आहे, दाखवू का? हे बघा फ्रोझन आहे की नाही? आणि मी बीट बेट आणि मी बेट जिंकलेली आहे. हे बघा, हे थांबा, हे बघा हे फ्रोझन आहे आणि मी बेट जिंकलेली आहे.
चला अजून नको तोडू.
तर आणि हे बघा खाली दाखव नील जरा, हे बघा, हे बघा किती सुंदर दिसतंय. त्या बाईचा चेहरा बघा. <laughs> आणि आता हा नील बघा, हे बघा आता हा फ्रोझन दिसतो <laughs> स्टॅच्यू.
चला.
आणि हा नील, आणि याच्या बरोबर मी आता बेट जिंकलेली आहे पाच डॉलरची. <laughs> तो म्हणे ते तसंच बनवलेलं आहे, ते फ्रोझन नाहीये.
चा
<laughs> बुटाच्या दुकानात ना आम्ही बाहेर पडलो आणि दुसऱ्या ठिकाणी जात होतो, दुसऱ्या बुटाच्या दुकानात. आणि आम्हाला हा स्टॅच्यू दिसला जाता जाता. पाहिलं किती सुंदर दिसतंय फ्रोझन स्टॅच्यू. थंडी वाजते. दिसला? वाव, हे बघा, हे बघा किती सुंदर. हे बघा. चला आम्ही आता चेक केलेलं आहे तर ट्वेंटी एट डिग्री आहे या ठिकाणी टेम्परेचर. किती? अठ्ठावीस डिग्री टेम्परेचर आहे. आता गाडीमध्ये हीटर ऑन केलंय, हात बघा कसं झालं. <laughs> तो स्टॅच्यू खूपच सुंदर होता, पण खूप आवडला.
स्टॅच्यू नाही, फाउंट.
हा, तो फाउंटन खूपच छान होता, खूपच आवडलं.
चला.
हे बघा
हम्म.
हो चला.
आपण आता या ठिकाणी आलो आहोत डिक्समध्ये.
तर आम्ही आता दुसऱ्या दुकानात आलो बूट घेण्यासाठी. तर हे खूपच मोठं दुकान आहे. या ठिकाणी सगळ्या सगळ्या ब्रँडचे बूट आहेत. तर ब्रुक्स आहेत, होका आहे, ऑन आहे, बाकीचे नायकी वगैरे सगळेच आहेत. पण आम्हाला जे पाहिजे या ठिकाणी आहे. चला आपण या ठिकाणी बघूया. नील म्हणाला आपण या ठिकाणी बघूया. त्या दुकानात गेलो, त्या ठिकाणी ऑनचे नव्हते. तर आम्ही आता या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी ऑनचे आहेत. आणि हा नील, हे बघा, खूप मोठं दुकान आहे, खूपच. हे बघा, या ठिकाणी सगळंच आहे, म्हणजे फक्त बूट नाही. आधीच्या दुकानात गेलो तिथे फक्त बूट होते. या ठिकाणी स्पोर्ट्सचं सगळं सामान तुम्हाला मिळेल, कपड्यांपासून सगळं काही. चला मी आता दाखवते तुम्हाला शूज. वाईड अँगल मधला आहे होकाचा आणि हा रेग्युलर आहे आणि हा ऑनचा आहे. हा मी घालून बघितला, छान वाटला. हा जरा मला टाईट वाटतोय आणि हा अगदीच असं वाटतंय माझ्या तब्येतीपेक्षा हत्तीच्या पायासारखं वाटतंय हा <laughs> मोठा, पण खूप कम्फर्टेबल आहे हा. आणि हा टाईट वाटतोय. बघूया मग आता
मग ऑनचं बेस्ट आहे तसं असतं.
ऑनचा कोणता? हो ऑनचा. आणि आज हा अजून एक ब्रुक्सचा पण आणलाय.
पण त्या आधीच सारखे सेम ते सेम मॉडेल.
हे बघा आता हा ब्रुक्सचा आहे, हा ब्रुक्सचा आहे. आपण आता हा ट्राय करूया. हे घालून दाखवते, दोन्ही घालून बघू. याचं एक एकच पेअर दिलाय का त्यांनी?
ब्रुक्सचा एकच दिला.
नाही, होकाचं दिलंय ना. आवडलंय का तुम्हाला? छान आहे का?
हो, छान आहे.
हे बघा, आवडले. हे ना मला खूप टाईट वाटतात ते. बघूया आपण आता दुसरे घालून बघूया. आणून दिलाय. हा ब्रुक्सचा आहे आणि हा होकाचा आहे. आणि आता मी हा ऑनचा घातलाय. हे तीन आणून दिलेत अँकलसाठी छान सपोर्ट म्हणून. बघूया आपण आता याच्यात चालून बघते. वाटले छान आहे.
हम्म.
मला ब्लॅक कलर नको आहे, तो जो व्हाईट आणि ब्लू आहे ना तो मला खूपच आवडलाय. पण ऑनमध्ये नाही आहे, ऑनमध्ये ऑनलाईन आहे त्यांनी सांगितलं, स्टोअरमध्ये नाही आहे. तर हे वाटतं ते मला कम्फर्टेबल, पण आता याच्यात कलर नाही आहेत. चला बघू.
चला आता दुकानातून आम्ही आईस्क्रीमच्या ठिकाणी आलेलो आहोत. मॉलमध्येच खूप प्रकारचे आईस्क्रीम आहेत आणि अंडा नसलेलं आईस्क्रीम त्यांना आम्ही सांगितलेलं आहे. तर हे दोन प्रकारचं आम्ही आईस्क्रीम चूज केले. आता तुम्हाला मी जवळून दाखवते. हे बघा, आवडलं का?
चला, आम्ही मॉल फिरून आलो, आईस्क्रीम खाल्लं मस्तपैकी. मॉल हे बघा, आमच्या इथला मॉल, स्टोन मॉल मॉल दिसला. तिथे आपण दाखवलं नाही, आम्ही खाल्लं तिथे, कारण पीपल असतात ना, माणसं असतात तिथे, दाखवू नाही शकत. तर आता आम्ही आईस्क्रीम खाऊन आलो आहोत. आता आम्ही घरी जातो. <laughs> ज्या स्टोर्समधून आलो तिथूनच आम्ही चाललो.
हे बघ.